कोयना धरणामध्ये एकूण पंच्याऐंशी पॉईंट सदतीस टी एम सी पाणीसाठा झालेला आहे. सद्यस्थितीत सांडव्यावरून तीन हजार क्युसेस विसर्ग चालू आहे. धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी आज दुपारी बारा वाजल्यानंतर सांडव्यावरून सोडण्यात आलेल्या विसर्गात वाढ करून चाळीस हजार क्युसेस विसर्ग सोडण्यात येणार आहे. तसेच येव्यावरून यामध्येही वाढ करण्यात येईल. धरण पायथा विद्युतगृहामधील एकवीसशे क्युसेस विसर्गासह कोयना नदीमध्ये एकूण विसर्ग बेचाळीस हजार शंभर क्युसेस असेल. कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार असल्याने नदीपात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.